तापी नदी क्षेत्रामध्ये पाण्याची वाढ चालू गेलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही, अकरा गेट चालू आहे आता आणि याच्या दुपारपर्यंत. अरे आता धरणाचे चोवीस गेट पूर्णपणे ओपन आहे, त्याच्यामुळे तापी क्षेत्रामध्ये पाणी वाढण्याची शक्यता आहे. तर बघू शकता तुम्ही, पाणी किती स्पीड आहे आता, पूर्णपणे पाणी वाढत आहे. बघ बघा इकडे इकडे दाखव, इकडे दाखवा कॅमेरामॅन. हे बघा, नावडी पण आम्ही बाहेर काढलेली आहे, कारण की पाणी वाढत आहे त्याच्यामुळे. त्याच्यामुळे सगळ्यांनी नदी पात्र क्षेत्रामध्ये जाऊ नये ही विनंती. Thank you. तर बघू शकता काही, तापी नदीमध्ये पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता वाढून गेलेली आहे. हतनूर धरणाचे चोवीस गेट पूर्णपणे ओपन असल्यास त्यामुळे तापी नदी क्षेत्रात एक लाख सत्तावन्न हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. बघू शकता प्रकाशा बॅरेजचे याहून चार गेट पूर्णपणे ओपन आहे आणि अकरा गेट अकरा गेट पूर्णपणे ओपन केलेले आहेत आणि चार गेट पूर्ण ओपन ठेवलेले आहे. बघू शकता तुम्ही, पाण्याची पातळ वाढत आहे अजून पण. बघू शकता काही लोक इथे मासे पकडत आहे. बघू शकता तुम्ही, अजून दुपारपर्यंत पाणी वाढून जाणार आहे. आता पाणी इथे दुपारपर्यंत पाणी इथपर्यंत येऊ शकतं. आताही पाण्या पाणी वाढत आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही पाण्याची वाढ किती झालेली बघू शकता तुम्ही. एक खंब्या खंबा बी पाण्यामध्ये येऊन गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, इकडचे पाणी बी वाढून गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता एक पूर प्रकार पाणी आलेले, म्हणजे पूर सारखंच पाणी आलेलं आहे. अजून संध्याकाळपर्यंत जास्त पाणी होणार आहे, कारण की पाण्याची पातळ वाढत आहे अजूनपर्यंत अजून पण. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही सगळ्या नावड्या आता सध्या बाहेर काढलेल्या आहे. डायरेक्ट पाणी वाढले, पाणी वाढलेलं असं करून सगळ्या नावड्या बाहेर काढलेल्या आहे आम्ही. बघू शकता तुम्ही, पाण्यामध्ये येऊ शकता, कारण की बघा पाणी इथपर्यंत येऊन गेलेले आहे. आता दुपारपर्यंत अजून पाणी वाढणार आहे असं सांगताय. तर बघू पाण्याची विसर्ग अजून वाढणार आहे, त्यामुळे कोणीही नदीमध्ये गोरढोरं चारायला नाही नको जावे. सेफली राहा, नदीमध्ये नका जा, कारण की सेफ्टी महत्त्वाची आहे. म्हणजे पाण्याची पातळी अजून वाढत आहे, त्यामुळे कोणीही नदी पात्रात जाऊ नये. बघू शकता तुम्ही किती पाणी वाढलेलं आहे. हे बघा, एक नावडी इथे आहे, बाकी नावड्या बाहेर काढलेल्या आहे आम्ही, कारण की पाण्याची पातळी वाढत आहे अजून पण. तो दगड पण बुडून गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. पाणी किती स्पीडली वाहत आहे बघू शकता तुम्ही. अजून पाणी वाढणार आहे, कारण की दुपारला अजून पाणी येत आहे, दुपारीपर्यंत अजून पाणी वाढणार आहे. तुम्ही जसं पाणी वाढतं तशाच्या पुढच्या वेळी येईल आपल्या चॅनलवर.
तुम्हाला भेटतो तुम्हाला आता भेटतो आपण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय खानदेश. नाव के पास पानी आ चुका है, देख सकते हैं. ये दो नाव पानी में डूब चुके हैं, देख सकते हैं आप. ये मेरा छोटा भाई आया है साथ में, देख सकते हैं. इधर तक पानी आ चुका है, देख सकते हैं आप. इतना तक बुड़ गया है गाइस, देख सकते हैं. इधर भी पानी बह रहा है, देख सकते हैं आप. जबरदस्त पानी बढ़ चुका है, देख सकते हैं आप. भगवे.